नमस्कार, देशोन्नतीच्या संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसला दणका दिल्यानंतर आता भाजपने काँग्रेसलाही धक्क्यावर लावलेले दिसते. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ashok chouhan यांनी काँग्रेसचा सोबतच आमदारकीचा राजीनामा दिलाय. त्यांनी अजून तरी भाजपमध्ये प्रवेश केलेला नसला तरी लवकरच ते भाजपवासी होतील यात शंका नाही. ashok चव्हाणांनी आठ दिवसांपूर्वी दिल्लीत भाजपाध्यक्ष जे पी नड्डा आणि गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती असे आता सांगितले जात आहे. या भेटीतच सगळे काही ठरले. ashok chouhan यांनी आपला भाजप प्रवेश केंद्रीय नेतृत्वाच्या उपस्थितीत व्हावा अशी इच्छा व्यक्त केल्याचेही सांगितले जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा याच आठवड्यात महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहे, त्यामुळे त्यांच्या उपस्थितीत ashok chouhan भाजपमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. कदाचित त्यांना भाजपाकडून राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते. भाजपने काही दिवसांपूर्वीच राज्यसभेची चौथी जागा लढवण्याचे संकेत दिले होते. त्या संकेताचा संदर्भ आता स्पष्ट होत आहे. ashok chouhan यांच्यासोबत अजून कोणते आमदार पक्षत्याग करणार आहेत हे अजून स्पष्ट झालेले नसले तरी अगदी पाच सात आमदारांनीही त्यांना साथ दिली तर काँग्रेसची स्वबळावर राज्यसभा निवडणुकीत उमेदवार निवडून आणण्याची क्षमता बाधित होते. congress, ठाकरे गट आणि शरद पवार गट यांचा एकत्रित मिळून एक उमेदवार विजयी होऊ शकतो, परंतु मग तो उमेदवार कोणत्या पक्षाचा असावा यावरून तणातणी होऊ शकते. शिवाय या निवडणुकीत आमदार गुप्त मतदान करीत असल्याने काँग्रेससह इतर दोन पक्षातील मते ashok चव्हाणांकडे वळवण्याची खेळी भाजप करू शकते. राज्यसभा निवडणुकीच्या आधी ashok चव्हाणांना राजीनामा देण्यास भाजपकडून सांगण्यात आले असले तर त्यामागे राज्यसभेचे हेच गणित असण्याची दाट शक्यता आहे. ashok चव्हाणांच्या बाबतीत गेल्या सहा आठ महिन्यांपासूनच संभ्रमाचे वातावरण होते. भाजपचे अनेक नेते ashok chouhan लवकरच भाजपात दाखल होतील असे सांगत होते. मुहूर्त मात्र निश्चित होत नव्हता. अखेर राज्यसभेच्या निवडणुकीचा मुहूर्त ashok chouhan आणि भाजपने साधल्याचे दिसतंय. ashok chouhan काही वेगळा विचार करीत आहे अशी शंका खूप आधीपासून व्यक्त केली जात असली तरी महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये, काँग्रेसच्या कार्यक्रमांमध्ये ते ज्या पद्धतीने काम करीत होते ते पाहता असा अचानक भूकंप घडवतील असे वाटत नव्हते. अगदी आदल्याच दिवशी त्यांनी महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या बैठकीत सहभाग घेतला होता. या बैठकीत राज्यसभा आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा देखील झाली. महाविकास आघाडीतील जागा वाटप समितीतही ते कार्यरत होते. त्यामुळे त्यांच्या या अकस्मात घेतलेल्या निर्णयाने congress आणि महाविकास आघाडीला धक्का निश्चितच बसलाय.
काही दिवसांपूर्वी मिलिंद देवरा आणि अलीकडचे बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसचा त्याग केला, परंतु त्यांच्या तुलनेत ashok chouhan हे खूप मोठे नाव आहे. चव्हाण घराणे आजपर्यंत काँग्रेससोबत निष्ठावान होते. ashok chouhan यांच्या वडिलांनी शंकरराव चव्हाणांनी राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवले होते आणि स्वतः ashok chouhan यांनी देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षपद, congress कार्यकारी समितीत महत्त्वाचे स्थान असे अनेक सन्मान पक्षाचे त्यांना बहाल केलेले होते. परंतु त्यानंतरही त्यांना पक्ष सोडावासा वाटला असेल तर कारणही तसेच मोठे असायला हवे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष nana padole यांच्याशी त्यांचे फारसे सख्य नव्हते. हे जरी खरे असले तरी इतके छोट्या करण्यासाठी ते इतका मोठा निर्णय घेतील असे वाटत नाही. ashok chouhan भाजपमध्ये प्रवेश करतील. त्यांनी यासाठी भाजपसमोर काही अटी ठेवल्या असतीलही, परंतु भाजपनेही त्यांच्या अटी काही अटींवर मान्य केल्या असतील. अर्थात त्यापैकी मुख्य अट चव्हाणांनी आपल्यासोबत अधिकाधिक आमदार आणावेत हीच असेल. त्यामुळे ashok चव्हाणांसोबत आणि नंतरच्या काळात काँग्रेसचे किती आमदार पक्षत्याग करतात हे पाहावे लागेल. ashok चव्हाणांच्या भाजप प्रवेश सोहळ्यात पाच ते सात आमदार त्यांच्यासोबत सामील होतील आणि इतर काही नंतर भाजपमध्ये दाखल होतील असे बोललं जात आहे. हे जे काही व्हायचे ते पुढे होईल आणि सगळ्यांना समजेलच, परंतु सध्या तरी भाजपने आपल्या रणनीतीनुसार राज्यातल्या तिसऱ्या विरोधी पक्षालाही धक्क्यावर लावल्याचे स्पष्टपणे दिसतंय. अशाच राजकीय घडामोडी व अपडेटसोबत पुन्हा भेटूया. बघत रहा देशोन्नतीचे संपादकीय. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.